आपल्या जेवणाच्या ताटात अगदी सहजपणे विराजमान होणारी भाजी म्हणजे वांगी. कोणाला भरलेली वांगी आवडतात तर कोणाला वांग्याचं भरीत. पण या साध्या दिसणाऱ्या भाजीचा इतिहास खूपच रंजक आहे आणि एखाद्या प्रवाशाच्या कहाणीसारखा आहे. चला, आज आपण वांग्याच्या या अद्भुत प्रवासाची गोष्ट ऐकूया. ही गोष्ट आहे हजारो वर्षांपूर्वीची. वांग्याचा जन्म कुठे झाला असेल तर तो आपल्या भारत देशात. भारताच्या पूर्वेकडील घनदाट जंगलांमध्ये वांगी जंगली फळ म्हणून उगवत होती. तेव्हा ती आजच्यासारखी मोठी आणि गुळगुळीत नव्हती, तर लहान, काटेरी आणि थोडी कडवट होती. कल्पना करा, हजारो वर्षांपूर्वीचे आपले पूर्वज म्हणजेच आदिमानव जंगलात अन्नाच्या शोधात फिरत होते. त्यांनी पाहिले की काही प्राणी आणि पक्षी एका विशिष्ट प्रकारची जांभळ्या रंगाची फळे खात आहेत. सुरुवातीला माणसाला ती खाण्याची भीती वाटली. ही फळे विषारी तर नसतील ना, असा प्रश्न त्यांना पडला. एके दिवशी एका धाडसी व्यक्तीने ते फळ तोडले आणि त्याला विस्तवावर भाजून पाहिले. भाजल्यावर त्याचा कडवटपणा कमी झाला आणि एक वेगळाच सुगंध दरवळू लागला. त्याने थोडंसं खाऊन पाहिलं तर त्याला चव खूप आवडली. अशा प्रकारे योगायोगानेच माणसाला ही नवीन भाजी मिळाली. हळूहळू लोकांनी या जंगली वांग्याची लागवड करायला सुरुवात केली आणि पिढ्यानपिढ्या त्यात सुधारणा करून आजची चविष्ट वांगी तयार झाली. आपल्या प्राचीन संस्कृत ग्रंथांमध्ये वांग्याचा उल्लेख वार्ताक या नावाने आढळतो. आयुर्वेदातही त्याचे औषधी गुणधर्म सांगितले आहेत. यावरून हे सिद्ध होते की वांगी ही भारताची जगाला देणगी आहे. भारतातून वांग्याचा प्रवास सुरू झाला. व्यापारी आणि प्रवासी भारताची ही अनोखी भाजी आपल्यासोबत घेऊन जगभर फिरले. चीनचा प्रवास. इसवी सन पूर्व 5व्या शतकात वांगी चीनमध्ये पोहोचली. चीनी लोकांना तिचा गडद जांभळा रंग इतका आवडला की त्या काळातील स्त्रिया त्या रंगाचा वापर चेहऱ्यावर लावण्यासाठी करत असत. मध्यपूर्वेचा प्रवास. त्यानंतर अरबी व्यापारी वांग्याला इराण आणि अरब देशांमध्ये घेऊन गेले. तिथे ही भाजी खूप लोकप्रिय झाली. अरबी भाषेत तिला अल बादिंजन या नावावरून पुढे युरोपातील नावे तयार झाली. अरब व्यापाऱ्यांनी वांग्याला आफ्रिकेतून स्पेन मार्गे युरोपात पोहोचवले, पण युरोपात वांग्याचे स्वागत अजिबात चांगले झाले नाही. वेडे सफरचंद. वांगी ही नाईटशेड नावाच्या वनस्पती कुळातील आहे, ज्यात काही विषारी वनस्पतीही समाविष्ट आहेत. त्यामुळे युरोपातील लोकांना वाटले की वांगी खाल्ल्याने वेड लागते किंवा कुष्ठरोग होतो. इटलीमध्ये तर तिला मेला इन्साना म्हणजेच वेड सफरचंद असं नाव पडलं होतं. त्यामुळे अनेक शतके लोक वांगी खाण्यास घाबरत होते. Eggplant नाव कसे पडले? त्या काळात युरोपात उगवणाऱ्या वांग्यांच्या काही जाती लहान पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाच्या होत्या आणि त्या कोंबडीच्या अंड्यांसारख्या दिसायच्या. म्हणूनच इंग्रजीमध्ये तिला Eggplant हे नाव मिळाले, जे आजही वापरले जाते.
हळूहळू लोकांचा गैरसमज दूर झाला आणि इटली, ग्रीस, फ्रान्स यांसारख्या देशांमध्ये वांगी लोकप्रिय झाली. आज वांगी ही जगभरातील एक आवडती भाजी बनली आहे. भारताचे वांग्याचे भरीत असो, मध्य पूर्वेतील बाबा गनुश असो, ग्रीसमधील मुसाका असो किंवा फ्रान्समधील रॅटाटुई असो, वांग्याने प्रत्येक देशाच्या स्वयंपाकघरात आपले खास स्थान निर्माण केले आहे. भारताच्या जंगलात जंगली फळ म्हणून जन्माला आलेली वांगी हजारो वर्षांचा प्रवास करून, अनेक गैरसमजांवर मात करून आज आपल्या ताटातली राजा भाजी बनली आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही वांग्याची भाजी खाल, तेव्हा तिच्या या रंजक आणि साहसी प्रवासाची आठवण नक्की काढा.